ताजा हालात न्यूजमधून आपला सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज. अत्यंत दुःखद घटना. वाहन दरीत कोसळून देगलूर येथील जवानाचा मृत्यू. श्रीनगरजवळ तुंगधार परिसरात घडली घटना. देगलूर श्रीनगरजवळील तुंगधार परिसरातून नियोजित पोस्टकडे जात असताना मिलिटरीचे वाहन दरीत कोसळून देगलूर शहरातील सचिन यादवराव वनंजे या जवानांचा अपघाती मृत्यू झाला. सदरील घटना दिनांक 6 मे रोजी दुपारी 1:00 वाजण्याच्या सुमारास घडली. तालुक्यातील तमलूर येथील मूळनिवासी व सध्या देगलूर येथील फुलेनगरात राहणारे सचिन यादवराव वनंजे वय 29 हे 2017मध्ये भारतीय सैन्य दलात दाखल झाले होते. त्यांची पहिली पोस्टिंग सियाचीन भागात झाली. त्यानंतर जालंधर, पंजाब येथे त्यांनी सेवा केली. गेल्या 1.5 वर्षापासून ते श्रीनगरमध्ये ड्युटीवर होते. दिनांक 6 मे रोजी त्यांची पोस्टिंग इतरत्र झाली होती. सदरील चौकीकडे मिलिटरीचे वाहन त्यांना घेऊन जात असताना 8000 फूट खोल असलेल्या दरीत कोसळले. या दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा विवाह 2022 मध्ये झाला असून त्यांना 8 महिन्याची एक मुलगी आहे. सर्व तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर त्यांचे पार्थिव शरीर 7 मे रोजी मिलिटरीच्या विमानाने नांदेडला आणण्यात येणार असल्याचे त्यांच्या कुटुंबियाकडून सांगण्यात आले. जवान सचिन वनंजे यांच्या अपघाती मृत्यूने त्यांच्या कुटुंबासहित संपूर्ण देगलूर तालुक्यावर शोककळा पसरली आहे. कर चले हम फिदा जानू तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. TAZA HALAAT NEWS, Nanded.